तर आज सर्व शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. तर नमो शेतकरी योजनेबद्दल सर्व शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. तर नमोचा चौथा हप्ता, तर नमोचा दुसरा आणि तिसरा हप्ता सर्व शेतकरी बांधवांच्या आधार लिंक खात्यात जमा झालेलाच आहे. त्या पाठोपाठच आता चौथा हप्तासुद्धा याच तारखेला जमा होणार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहे. तर ते त्यामध्ये बरेच जिल्हे वगळण्यात आलेले आहे. तर ते कोणते जिल्हे आहेत, तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर नमो शेतकरी योजनेचा जे काही या जिल्ह्यांमध्ये आता वाटप जे सुरू होणार आहे, तर सर्व शेतकरी बांधवांच्या आधार लिंक असलेल्या बँक खात्यात त्याची जे काही रक्कम आहे ती आता जमा होणार आहे. जर तुम्हाला पी एम किसान व नमोची नवीन नोंदणी करायची असेल तर त्याची नवीन नोंदणी सुरू झालेली आहे. तर घरबसल्या तुम्ही नोंदणी करू शकता अगदी दोन मिनिटांमध्ये. तर कशाप्रकारे नोंदणी करायची आहे व पी एम किसान व नमोचा कशाप्रकारे तुम्हाला लाभ मिळणार आहे, सविस्तर माहिती तुम्हाला आपल्या चॅनलला बघायला मिळेल. तर त्यामध्ये अकोला, वाशिम, पुणे, बीड, भंडारा, वर्धा, सांगली, रायगड, रत्नागिरी, धाराशिव, हिंगोली, को- कोल्हापूर, ठाणे, नंदुरबार, त्याचप्रमाणे सातारा, सांगली, परभणी, लातूर, धुळे, नाशिक, सोलापूर, अमरावती, चंद्रपूर, गडचिरोली, सिंधुदुर्ग, बुलढाणा, गोंदिया, त्यानंतर यवतमाळ, जळगाव, नगर, नांदेड, जालना, पालघर, छत्रपती संभाजीनगर, नागपूर. तर असे एकूण जे काही जिल्हे आहे व बरेच तालुक्यांमध्ये व ब तुम्हाला जर पी एम किसान व नमोचा हप्ता मिळत नसेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, त्यावरती लवकरात लवकर सोल्युशन तुम्हाला मिळेल. तर त्याची नोंदणी तुम्हाला कशाप्रकारे चेक करायची आहे, ज्या शेतकऱ्यांना पी एम किसान योजनेचा लाभ मिळतो तर अशा सर्व शेतकरी बांधवांना नमोचा हप्तासुद्धा मिळणार आहे. तर त्याची लिंकसुद्धा आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. तुमच्या बँक खात्यामध्ये कोणत्या बँक खात्यामध्ये नमोचे हप्ते जमा झालेले आहे व पी एम किसानचे कोणत्या बँक खात्यात हप्ते जमा होणार आहे ते सुद्धा घरबसल्या तुम्ही काही मिनिटांमध्ये चेक करू शकता. व काही अडचण असेल व तुम्हाला जर पी एम किसानचे पैसे मिळत नसेल तर कोणता प्रॉब्लेम आहे व कोणत्या बँक खात्यात तुमची ज्याची रक्कम आहे ते जमा होणार आहे ते सुद्धा चेक करू शकता. तर अशाच प्रकारचे अपडेट्स पाहण्यासाठी त्यानंतर वयोश्री योजना सुरू झालेली आहे. तर पासष्ट वर्षावरील आता नागरिकांना आता जे काही महिन्याला तीन हजार रुपये इथं मिळणार आहे, तर त्याचे ऑनलाईन फॉर्मसुद्धा सुरू झालेले आहेत. तर ते फॉर्म कशाप्रकारे भरायचा आहे, सर्व नवीन व्हिडिओज आणि सर्व अपडेट्स तुम्हाला आपल्या चॅनलला बघायला मिळेल. तर आपल्या O M T information tech YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.